आजचा दिवस तुझ्यासाठी उत्तम आहे. थोडं थांब, एक क्षण शांत हो, स्वतःकडे पहा आणि मनाशी ठामपणे म्हण, माझा आजचा दिवस उत्तम आहे, कारण स्वामी माझ्यासोबत आहेत. भक्तांनो, प्रत्येक सकाळ ही केवळ सूर्योदय नसते, ती स्वामींच्या कृपेची एक नवी सुरुवात असते. तू आज उठलास, श्वास घेतोस, चालतोस, विचार करतोस, हेच तर स्वामी समर्थांचा पहिला आशीर्वाद आहे. कधी कधी वाटतं आज मन भारी आहे, प्रश्न खूप आहेत, उत्तर काहीच नाही. पण लक्षात ठेव, स्वामी उत्तर देण्याआधी विश्वास तपासतात. तुझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते अपघाताने नाही, ते नियतीने नाही, ते स्वामींच्या इच्छेने घडत आहे. आज एखादी अडचण आली असेल तर समज स्वामी तुला अधिक मजबूत करत आहेत. आज कोणी तुला दुखावलं असेल तर समज स्वामी तुला अंतर्मुख करत आहेत. आज अपेक्षाभंग झाला असेल तर समज स्वामी काहीतरी मोठं देण्याची तयारी करत आहेत. भक्तांनो, स्वामी समर्थ कधीही उशिरा येत नाहीत, ते योग्य वेळी प्रकट होतात. आपल्याला वाटतं आता सर्व संपलं, तेव्हाच स्वामी म्हणतात आता खरी सुरुवात आहे. आजचा दिवस उत्तम आहे, कारण आज तुला तक्रार करण्याऐवजी कृतज्ञ होण्याची संधी मिळाली आहे. आजचा दिवस उत्तम आहे, कारण आज तुला रडण्याऐवजी स्वामींच्या चरणी मन ठेवण्याची संधी मिळाली आहे. ती वाया घालवू नको. लोक काय म्हणतील याची चिंता तू सोडून दे. जग काय पाहतं याची पर्वा तू करू नकोस. स्वामी तुझं मन पाहतात आहे ना, तुझा संघर्ष ते पाहत आहेत ना, आणि तुझ्या अश्रूंनाही नावानिशी ओळखतात ते, हे तू समज. आज फक्त एवढंच कर, स्वामींचं नाव घेऊन दिवस सुरू कर. स्वामी समर्थ हे दोन शब्द तुझ्या भीतीपेक्षा मोठे आहेत, तुझ्या संकटापेक्षा शक्तिशाली आहेत. शेवटी एवढंच सांगते, जर आज तुझ्याकडे काहीच नाही असं वाटत असेल तर एक गोष्ट नक्की आहे, हो, स्वामी समर्थ तुझ्यासोबत आहेत.
आणि ज्यांच्यासोबत स्वामी असतात ना, त्यांचा आजचाच दिवस नाही तर संपूर्ण आयुष्य उत्तम असतं, कारण त्यांची कृपा सदैव पाठीशी असते. हे तू लक्षात ठेव. श्री स्वामी समर्थ.